नमस्कार, मिलिंद घाटे कॉमेडीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. बघा, आमचे इथं पुण्यामध्ये आहे ना, आम्ही चंद्रपूर चंद्रपूरची देवी महाकाली देवी ला मी नमन करतो. हे देवी संकट जाऊ दे.
जोरात चांगलं बोललं तरी.
बघा, हे आमची चंद्रपूरची महाकाली देवी आहे. हे महाकाली देवी आमच्या गावाकडं आहे ना धुरपत माय म्हणतात, म्हणजे गावाकडे धुरपत माय म्हणतात आमच्या गावाकडे. हे महाकाली देवी आहे. बघा, आम्ही आज पूजा मांडलेली आहे. आम्ही चंद्रपूरला दर्शनासाठी गेलो होतो, ते दर्शन झालं आहे आमचं, दर्शन करून आलो. ही आमची पूजा कशी वाटली नक्की लाईक करत जा, शेअर करा, सबस्क्राईब करत जावा. बघा, इथे ही आमची पूजा. बघा, हे आमचं हे कुलदैवत आहे. आमच्या गावा कुलदैवत म्हणजे चंद्रपूरची महाकाली देवी किंवा गडचांद्याची महाकाली देवी. चंद्रपूरची आम आमच्या गावाकडे धुरपतमाय म्हणतात. ही धुरपतमाय ही पूजा आम्ही मांडलेली आहे. आम्ही दरवर्षी चंद्रपूरला जात असतो ही
महाकाली या नावानं ओळखतात.
आणि पूर्ण देशामध्ये महाकाली देवी म्हणून असं ओळखल्या जाते.
महाकाली.
बघा, हे सर्व इथं असे देवी मांडलेले आहेत. इथे पुरणपोळी हे नैवेद्य दाखवलेले आहे. तुम्हाला हा आमचे नवीन नवीन असाल तर लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करत जावा. बरं काय, हे देवी हे संकट आमचे दूर जाऊ दे. आमचे सर्वांचे आहे ना चौघाचे बी आहे ना एक मिलियन सबस्क्राईब होऊ द्या आणि समजा तर होऊ द्या. आणि आमची दीपावलीपर्यंत चौघाचे Sumit and storage, Sumit Milind Ghate comedy आणि कुक विथ मधुबाला रेसिपी इंस्टाग्राम आणि Sumit and snail YouTube director हे दीपावलीपर्यंत एक लाख सबस्क्रायबर होऊ द्या. आम्ही पाच हजाराचं देवीला इथं चंद्रपूरला येऊन महाप्रसाद देतो.
काय पण करणार किती बोल. चला,
बघा, आमची पूजा कशी वाटली नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. बाय.
जय माता देवी, जय माता देवी, जय माता देवी, माता देवी, माता देवी, माता देवी, माता देवी.
आता
सर्व संकट दूर करते, संकट दूर करते. जय माता देवी.
खायचे.
हो
अरे खा ना गपची, म्हणून सांग की ग.
हो, पुरणपोळी घेतो.
कधी पण मी उठवतो ना तेव्हा तुळशीचं पान ठेवायला पाहिजे.
खा पुरणपोळी.
बाबा तिकडे.